नमस्कार. आजचा मुख्य विषय असा आहे की हरभरा हरभऱ्यातील मररोग, त्याचे कारणे, लक्षणे आणि त्यावरील उपाय. तर आजचा व्हिडिओ बनवत असताना आपल्या सर्वांचे, माझ्या सर्व तमाम बंधू आणि भगिनींचे आपल्या या पेरूच्या झाडाखाली सर्वांचं सहृदय स्वागत आहे. तर हरभरा पेरून जवळपास एखाद महिना होत आहे किंवा कोणाला पंधरा वीस दिवस झाले, कोणाला पंचवीस दिवस झाले, कोणाला एक महिना सुद्धा होत आहे. आणि आता हरभरा पिकातील मर रोगाचे लक्षणं दिसण्यास सुरुवात झालेली आहे. तर हरभरा पिकातील मर रोगाची लक्षणे म्हणजे काय, पण त्या अगोदर आपण बघू की याचे कारणे काय, की हरभऱ्याला मर रोग का लागतो. तर तुम्ही आपल्या शेतात गेल्यानंतर एक ऑब्झर्वेशन करा. त्याच्यामध्ये एक फ्युजारियम नावाची एक बुरशी आहे. ही एकमेव बुरशी हरभऱ्याला मर रोग लागण्यास कारणीभूत आहे. परंतु ही बुरशी तयार कुठं होते याचं एक ऑब्झर्वेशन आपण आपल्या शेतात जाऊन करा. बघा, ज्या ज्या ठिकाणी पाणी जास्त साचलेलं आहे, पावसाचं पाणी हा, किंवा आपण ज्या ज्या ठिकाणी जास्त काळ भिजवलंय आणि ते पाणी त्या ठिकाणी साचू नये अशा ठिकाणी हा मर रोग लागतोय. किंवा ज्या ज्या ठिकाणी आपण सोयाबीनचे खळे केले आहेत आणि त्या त्या ठिकाणी सोयाबीनचं कुटार पडलेलं आहे, <clears throat> ते काही कारणास्तव आपल्याकडून उचलल्या झालं नाही, ते जागीच राहिलं, आपण उचलले असेल तर त्यातलं काही प्रमाणात ते जमिनीमध्ये राहिलं आणि आपण ते रान तयार केलं, तर त्या त्या खळ्याच्या ठिकाणी हे बुरशीचं प्रमाण जास्त आहे. अजून ज्या ज्या ठिकाणी तुमचं रान पाणी धरतंय, ज्याला आपण चिबड रान म्हणतोय किंवा पाणथळ रान म्हणतोय, त्या त्या ठिकाणी या बुरशीचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे थोडक्यात ह्या बुरशीला सर्वस्वी कारणीभूत अति पाणी होतंय आणि त्या ठिकाणी बुरशी मोठ्या प्रमाणात तयार होते. ही जी फ्युजारियम बुरशी आहे ही जमिनीमध्ये कमीत कमी पाच सेंटीमीटर आणि जास्तीत जास्त पंधरा ते वीस सेंटीमीटरपर्यंत खोलपर्यंत हिचा वापर होतो किंवा ही खाली जाते. तर याचे प्रामुख्याने हे दोन तीनच कारण आहेत, पण त्याच्यात अजून एक कारण सांगता येईल की ज्या वेळेस आपण हरभरा पेरणी करतो किंवा लागवड करतो त्यावेळेस आपण न केलेली बीज प्रक्रिया, काय असतं, घाईगडबड असते आपल्या मागे. चला ट्रॅक्टरवाल्याचा कॉल येतो, मी आज येतोय, तो अचानक येतोय, एवढं बियाणं शेतात न्यायचंय, त्या ट्रॉलीत ओतून द्यायचंय, लगेच पेरायचंय आणि पेरणी झाली की लगेच गावाला निघून जायचंय. आपल्या मागे गडबड असल्यामुळे बीज प्रक्रिया बऱ्याच शेतकऱ्यांकडून होत नाही, त्याच्यामुळे हे सुद्धा एक कारण याच्यात प्रामुख्यानं आहे. अजून एक कारण याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं आहे की जे शेतकरी पंधरा पंधरा अगोदरच्या व्हरायट्या वापरतात, जुन्या पारंपरिक शेतकऱ्याकडून शेतकऱ्यांकडे चालत आलेल्या, ती एक व्हरायटीसुद्धा याला जास्त कारणीभूत आहे. आणि अजून एक शेवटचं असं कारण सांगता येईल की वारंवार आपण त्या शेतामध्ये जर हरभरा घेत असाल, म्हणजे पीक फेरपालट करत नसाल, तर ते एक याच्यातलं प्रामुख्याचं एक कारण आहे. आता ही बुरशी लागत असताना हरभऱ्याला जो मर रोग लागतोय, जी ही फ्युजेरियम जी बुरशी लागते, याच्यात <coughs> हिचा लक्षण आहे. तर याच्यातलं पहिलं लक्षण असं आहे की ज्यावेळेस हरभरं पंधरा वीस ते तीस दिवसाचं होतंय तोपर्यंत ही ओळखू येत नाही, परंतु हरभरा पीक आपण जमिनीत गाडल्यानंतर वीस दिवसाच्या समोर आणि तीस पस्तीस दिवसाच्या आत त्यावेळेस हिचे लक्षणं चालू होतात. तर याचं पहिलं लक्षण आहे, प्राथमिक लक्षण आहे की हरभऱ्याचे पाने पिवळसर पडणे. दुसरं लक्षण असं आहे की हरभऱ्याचं पान पिवळसर पडून तांबूस पडणे. याच्यातलं तिसरं लक्षण असं आहे की हरभऱ्याच्या झाडाचा शेंडा हा वाकणे किंवा त्याच्यात नवलाच न राहणे, त्याच्यात तेजी न राहणे, तो सुकणे थोडक्यात. याच्यामधलं चौथं लक्षण असं सांगता येईल की संपूर्ण संपूर्ण झाड हळूहळू हळू पिवळसर होणे. पाचवं लक्षण असं आहे की याचं जर एक झाड जर तुमच्या शेतात लागलं, आज जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं त्या ठिकाणी एक तर काळी राहून ठेवा, टिकमार करा, तुम्हाला काय ओळखण करायची ती करा, आणि उद्याला किंवा परवाला तुम्ही परत त्या शेतात जा आणि ऑब्झर्वेशन करा. त्या झाडाभोवताल जर अजून दोन तीन झाडं लागलेली दिसतील तर समजून घ्यायचं इथं बुरशीचा प्रादुर्भाव वाढतोय. हे एक ज्यातलं लक्षण आहे ओळखू येण्याचं. आपण बघतो ना, पहिले एक झाड लागतं, नंतर हळूहळू खळेचे खळे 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 तयार होतात आणि संपूर्ण रान आपलं मर रोगाने ग्रस्त होतं. हरभऱ्यामध्ये मर रोग हा एकमेव असा रोग आहे की तो हरभऱ्याला सर्वात घातक आहे. त्याचं कंट्रोल हे पहिले मशागतीच्या वेळेस आणि बीज प्रक्रियेवेळेस, बीज प्रक्रिया आपण ज्यावेळेस करतोय हरभऱ्याला त्यावेळेसच बहुधा केल्या जाते.
किंवा आपण बियाणं निवड करतोय त्यावेळेसही जवळपास नव्वद टक्के केल्या जाते. परंतु हरभऱ्याला का मर रोग लागला की तुमच्या एकरी क्षेत्रामधलं कमीत कमी दहा टक्क्यापासून साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत नुकसान होऊ शकतं जर तुम्ही त्याचं वेळीच नियंत्रण नाही केलं तर. मग हरभऱ्यावरती हा जो घातक एकमेव रोग आहे मर रोग, मी पहिले सांगितलं की याचे हा लागतो का, याचे कारणे, दुसरं सांगितलं याचे लक्षणे, आणि तिसरं सांगतो यावरती उपाय किंवा मर रोगावरती प्रतिबंधात्मक काय ते. तर यावरती जो प्रतिबंधात्मक उपाय आपल्याला करायचा आहे <clears throat> किंवा याच्यावरती जो उपाय मर रोगावरती, तो उपाय म्हणजे <clears throat> सर्वात महत्त्वाचं पिकाची फेरपालट करणे, नंबर एक. <clears throat> नंबर दोन, जो काही तुम्ही हरभरा घेताय किंवा वाण घेताय किंवा बियाणं घेताय ते हे आतील दहा वर्षाच्या संशोधितच घ्यायचे. दहा वर्ष संशोधित केलेल्याच्या आतील तेच बियाणं वापरायचं आहे. याच्यामध्ये आता अनेक व्हरायटी आहे. चिराग आहे, त्याच्यानंतर विजय आहे, त्याच्यानंतर फुले आहे, त्याच्यानंतर विक्रम आहे, नाना तऱ्हेच्या व्हरायटी आहे. याच्यात मला नावं सांगायला कमी पडतील, पंचवीस तीस नावांची यादी होऊन जाईल. तर हे वाणं मर रोगास प्रतिबंधात्मक आहे, त्यांचं संशोधनच त्या प्रकारे केलेलं आहे. नंबर दोनला आपण ही काळजी घ्यायची की दहा वर्षाच्या आतील वाण वापरायचा. <clears throat> नंबर तीन, सर्वात महत्त्वाचं बीज प्रक्रिया करायची. लागवडीच्या अगोदर बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. <clears throat> आणि नंबर चार, ज्या काही रानात आपण हरभरा घेताय ते रान रानामधलं काळी कचरं कुटार हे पहिले उचलून फेका, किंवा त्या रानात आपण ज्यावेळेस भिजवता, त्याची मशागत करता किंवा त्याला ओलावता तर एकाच ठिकाणी पाणी तुंबणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर याच्यातला पाचवा उपाय असा आहे, आता हरभरा पेरून झालं, हरभरा वीस पंचवीस दिवसात झालं आणि आपल्या शेतात मर रोगाची लक्षणे दिसतायत, तेव्हा आपण काय काळजी घ्यायची? तर सर्वात महत्त्वाची काळजी ही आहे, जे शक्य जर आपल्याकडून झालं होत असेल तर जी काय मर रोगाची झाडं आहे ती उपटून शेताच्या बाहेर काढा. नाही तर दुसरा पर्याय असा आहे की या फ्युजेरियम बुरशीला जी कुठली बुरशी मारत असेल ते बुरशीनाशक तात्काळ बाजारात घेऊन येऊन त्याची फवारणी करा.
ही बुरशी थांबून जाईल, इतर शेतात तिचा प्रादुर्भाव होणार नाही. नाही तर ही संसर्गजन्य रोगासारखी आहे, एका झाडाला लागली की ती इतर झाडांना घेऊन जाते आणि तुमच्या लक्षातही येत नाही की आपल्या शेतात हे मर रोगाचं प्रमाण एवढं झालं कसं. म्हणून माझ्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हा आपल्याला माझी नम्र विनंती आहे की मी सांगितलेल्या अगोदर तर पाच काळज्या घ्याच, किंवा आता जर चुकी झाली असेल आणि तरीसुद्धा सर्व काळजी घेऊन बुरशी लागलीच असेल किंवा ती बुरशी आपल्या शेतात तयारच होत असेल, मर रोग हा लागतच असेल, आता हरभरा पेरून वीस पंचवीस दिवस झाले असेल आणि त्याचे जर लक्षणं आपल्या शेतात दिसत असेल तर तात्काळ आपण एक चांगलं बुरशीनाशक घेऊन या की जे ह्या फ्युजेरियम बुरशीवरती काम करेल, हिचा नायनाट करेल, हिला नष्ट करेल. म्हणजेच आपलं हरभऱ्यामधलं आर्थिक जे नुकसान होणार आहे ते वाचेल. एवढेच बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, माझ्या ममताराज गिताई <clears throat> या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी ग्रुपवरती फॉरवर्ड करा. <clears throat> आणि अजून <clears throat> मला काही सल्ला असेल, काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. एवढेच बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. राय सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद मित्रांनो, बंधू भगिनी.